नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीला अमृत या ग्रंथातील संपूर्ण अध्यायाचा कथासार सांगणार आहे पण त्याआधी असाल तर लाईक करा आणि देखील करा श्री स्वामी हर हर महादेव लिहायला विसरू नका अध्याय पहिला श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना शिवलीला मृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला व्यासांनी जे स्कंद पुराणात मोहंतर खंडात शिवलीलांचे वर्णन केले आहे तोच हा पवित्र शिवलीला मृत ग्रंथ होय नेमिषारण्यात सर्व ऋषीगण जमले असता शोणक आदि ऋषींनी सुतमुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली तेव्हा सुतमुनींनी ओम नम शिवाय या मन्त, शिव मंत्राचा महिमा सांगितला हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले नुसते शिव शिव म्हणले तरी शंकर समोर उभा राहतो एवढा त्याचा महिमा आहे पण हा मंत्र गुरु मुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो म्हणून तो ब्राह्मण गुरुकडून विधीयुक्त घ्यावा शिवमंत्राच्या पूर्वश्चराने सर्व पापे नष्ट होतात या मंत्राच्या प्रभावाची कथा सुतमुनी सांगितली शाह राजा होऊन गेला तो उदार व सुलक्षणी होता पण त्याचा एक दुर्गुण होता तो कामाद होता त्याची पत्नी कलावती अतिशय सुंदरवती होती एकदा राजा कामातूर झाला त्याने कलावती शयन मंदिरात बोलावले पण ती आली नाही राग येऊन राजा कलावतीच्या महालात गेला व तिला रती विनंती करू लागला पण तिने नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट गर्भवती ऋतुमती उपाशी व्रतस्थ वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असेही सांगितले पर्वकाळी उत्तम काळी प्रसन्न मनाने सगागम करावा असेही सांगितले पण राजाने दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले राजाने याचे कारण विचारताच कलावतीने मंत्राचा हा प्रभाव असल्याचे सांगितले राजाला पश्चाताप झाला त्याने विधीपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनीकडून घेतली जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात गुरुकडून अनुग्रहित झालेला राजाने ते शिवपंचाक्षरी मंत्र जपू लागला हा अध्याय जो पठन करेल त्याची पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला पात्र होईल अद्याय दुसरा व्यास महर्षीनी माघ मासाचे विशेष महत्व सांगितले आहे यास माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात व्याधांची कथा एकदा एक, एक व्याध शिकारीसाठी जंगलात गेला तेथे त्याने एक शिवमंदिर पाहिले त्या दिवशी महाशिवरात्री होती शिवभक्त शिवलयात शिवस्तुती करत होते तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला त्या क्षणी त्याची पापे जळून गेले फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला काही प्रहर लोटला एक हरिणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली नेम धरला तशी ती बोलू लागली तिने ती थी गर्भवती असल्याचे सांगितले व प्रसूती समय जवळ पावेला सांगितले तिने पापाचे विवेचन व्याधाला सांगितले या हरिणीची अशी थी था ही हरिणी म्हणजेच रंबा अप्सरा होय ती सौंदर्यवती होती तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली देवसंग तिला आवडेनासा झाला तिने शिवपूजन पण सोडले तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली तिला कैलासात बघून शिव झाले व व तिच्या सख्या असुर यांच्या बारा वर्षे राहण्याचा शाप दिला रंभेने याचना केली तेव्हा शिवाने तिला उशाप दिला आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचन, दे, वचन भंगाची भा, भा, पापे काय या असतात याचे विवेचन केले व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिव शाप मिळाला होता त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या व्यादाने त्यांच्यावर नेम धरला तेव्हा एकीने तसे ते न करण्यास सांगितले तिने पतीसेवा करून परत येण्याचे वचन दिले तिने वचनभंगाच्या पापाचे निरूपण व्याधा सांगितले व्यादाने तिला जाऊ दिले हिरण्यासूर जो शिव शापाने मर्ग बनला होता तो पाणी पिण्यासाठी आला व्याधाने त्यावर नेम धरला पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला मर्गाने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले आश्चर्यचकी झालेल्या व्याधाने मुर्गाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली थोड्या वेळाने तिसरी हरिणी तिथे आली व्याध्याने तिच्यावर नेम धरला तिने पिलांना स्तनपान करून आल्यानंतर मानण्याची विनंती केली तिने व्याधाला धर्म अर्थ पाप याची माहिती सांगितली प्रभावित झालेल्या व्याधाने तिला बंद जाण्यासाठी सांगितले व्याध ज्या झाडावर जा बसला होता ते बेलाचे झाड होते व ते झाडाखाली शिवलिंग होते हरिणी व मर्ग येण्याची वाट बघत असता तो एक एक बेलपत्र तोडून खाली टाकत होता व ते बरोबर शिवलिंगावर पडत होते बराच वेळ गेला आता उजाडू लागले होते सूर्य वर येऊ लागला मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला सर्वांनी आपला त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली व्यादाला गहीवरून आले त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म अर्थ मोक्ष याची विवेचना ऐकून व्यादाची पापे नष्ट झाली तोच एक चमत्कार झाला आकाशातून एक दिव्य विमान खाली आले त्यात दिव्य शिवगण होते तेवढ्या त्या ते हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला व्यादाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला शिवगणाने त्याला विमानात बसण्याची विनंती केली व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला आजही आकाशात मृग परिवार व व्यादांची चांदणी दिसते असा हा शिवरात्री महिमाजीच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात अध्याय तिसरा मित्रसह राजाची कथा व गोकर्ण महात्म्य सुतमुनी सांगतात मित्रसह नावाचा राजा अत्यंत तेजस्वी होता एकदा तो शिकारीस गेला असता अनवधाने एक राक्षसाच्या हातून मारला गेला राक्षसाच्या भावाला याचा क्रोध आला त्याने राजाला शासन करण्याचे ठरविले त्याप्रमाणे तो आचार्याचे रूप घेऊन राजाच्या सेवेस राहिला राजाने पितृश्राद्धासाठी वसिष्ठांना बोलविले राजाला धडा शिकवण्या हेतू अन्नग्रेसला गुरुंनी शाप दिला म्हणून उलट त्यांना शाप देण्यास तयार झाला पण राणीने त्याला अडविले तेव्हा हातात घेतलेले जेल त्याने स्वतःच्या पायावर ओतले त्या क्षणी राजाचे पाय काळे होऊन त्यावर कोड उठले त्यामुळे त्याचे नाव कलाक्ष्मपात पडले वशिष्ठांना आपली चूक समजली त्यांनी राजास उशा दिला की बारा वर्षाने तुझे हे रूप बदलेल राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला ला, असताना त्याने एक पाहिले खाण्यासाठी त्याला पकडले त्याच्या पत्नीने जीवनदान देण्याची विनंती केली पण त्याने ती मानली नाही त्याने त्या ते ब्राह्मण पुत्राला खाऊन टाकले ब्राह्मण पत्नीने शोकाकुल होऊन राजाला शाप दिला की जरी तो पुन्हा राजा झाला तरी स्त्री संग करताच त्याचे प्राण निघून जाते राजाला अतिशय वाईट वाटले तो विमानस्क झाला त्याच्या पत्नीच्या लक्षात ही गोष्ट आली तिने राजाला विचारले राजाने घडलेला प्रसंग सांगितला तिला ही अतिशय वाईट वाटले त्याने सगळी हकीकत सांगितली नियोग शापित राजाला हिणत्या हिणता गौतम ऋषी भेटले राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली ऋषींनी त्याला गोकर्ण महाबळेश्वरचे महात्मे सांगून त्याला तिथे जाण्यास सांगितले रावणाने आपल्या तप मिळवलेले शिवलिंग राक्षस लोकात जाऊ नये म्हणून गणेशद्वारे ते पृथ्वीवर ठेवले आणि ते गायन स्वरूपी तिथे स्थिर झाले गौतम ऋषीने राजाला अजून एक गोष्ट सांगितली अरण्यात त्यांना एक चांदळा स्त्री दिसली ती अत्यंत कुरूप होती तिचा पूर्व वृत्तांत असा होता की ब्राह्मण कन्या होती तिचे नाव सुमित्रा असे होते तिच्या पित्याने तिचे वयात येताच लग्न लावून दिले पण दुर्भागीय वश तिला वैधवे आले पण शारीरिक भूकेसाठी ती वाम मार्गाला लागली पित्याने खूप समजावले पण तिने काही ऐकून घेतले नाही ती एक शूद्राबरोबर राहू लागली मद्यपान करू लागली त्या नशेतच बोकड समजून तिने वासरू कापले लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली पुढील जन्म ती चांडाळी झाली पण जन्मांत होती एक दिवस शिवदर्शनास निघालेला शिवभक्तांच्या मागून निघाली भुकेने व्याकुळ झाली एका भक्ताने एक, एक बेलपत्र तिच्या हातावर ठेवले हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजून तिने रागाने ते दूर फेकले ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले अशा प्रकारे तिची पर्वकाळी शिवसेवा झाली त्या पुण्याने तिला शिवलोक मिळाला गौतमाने मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले त्यांनी राजाला महाबळेश्वर येथे जाऊन शिवपूजन करण्यास सांगितले त्याप्रमाणे राजाने शिवपूजन करून शेवटी तो शिवलोकात निघून गेला राजाला सरूपता मुक्ती मिळाली असा हा गोकर्ण महिमा अध्याय सूत महाबळेश्वरचा फार वर्षापूर्वी किरा देशाचा राजा विमर्शन अतिशय पराक्रमी होता पण तो अधर्माने वागायचा मात्र त्याची शिवभक्ती अपार होती एके दिवशी राणी कुतमतिने त्यास विचारले शिवराधना करून पण तुम्ही अधर्माने का वागता तेव्हा राजाने तिला त्याचा पूर्व इतिहास सांगितला मागील जन्मात तो कुत्रा होता काहीतरी खायला मिळेल या आशेने तो शिव मंदिरासमोर उभा राहिला त्या दिवशी महाशिवरात्री होती पण द्वारपालाने त्याला मारले मार चुकविण्यासाठी मार तो पळू लागला त्यामुळे नकळ मंदिराला प्रदक्षिणा घातली गेली परत मंदिरासमोर आला द्वारपालाने त्यास मान मारला शिवलिंगाकडे बघतच त्याने प्राण सोडला त्या पुण्याने आज हे वैभव उपभोगत आहे शिवानाच्या अंगचे मूळ दोष असून गेले नाहीत म्हणून मी आज हे दोष पूर्ण आचरण करतो राणी कुदमतीने स्वतःच्या पूर्वजन्माबद्दल राजाला विचारले तेव्हा राजाने तिला सांगितले की तू मागील जन्मी कपोती होतीस एकदा घेऊन जात असता तुझ्या मागे सस्यांना लागला जीव वाचवण्यासाठी तू फेऱ्या घालू लागलीस नेमके ते शिव मंदिराचे शिखर होते तू शिखरावर बसली त्याच वेळी तुझ्यावर झडप घातली त्या पुण्याईने तुला राणीचा जन्म मिळाला उत्सुक होऊन राणीने राजाला पुढील जन्माबद्दल विचारले तेव्हा राजाने तिला आपल्या पुढील जन्माबद्दल सविस्तर सा सांगितले अंतिम जन्मी मी व तू अगस्ती ऋषींना शरण जाऊन शिवपंताची दीक्षा घेणार असल्याचं सांगितले तुतमुनी पुढे सांगता चंद्रसेन राजाची कथा चंद्रसेन राजा परम शिवभक्त होता त्याचा मित्र मणिभद्र राजा सद्विवेकी असल्याने तो अजय होता एके दिवशी मणिभद्रेने राजाला एक मौल्यवान मनी भेट केला त्यामुळे चंद्रसेनाची अधिक भरभराट होत गेली त्याला अनेक शत्रू निर्माण झाले पण तो कोणालाही हार जात नव्हता जातील शक्तिशाली आहे असं समजून सर्व राजे त्याला विरोध करून युद्ध करण्यास तयार झाले राजाला तर युद्ध नको होते तो शिव शंभोला शरण गेला बाहेर युद्ध सुरू होते तर आज राजाची शिवराजांना सुरू होती ती पाहण्यासाठी जनता लोटली होती त्यातच एक सहा वर्षाचा मुलगा श्रीकर ही होता शिवपूजन आटोपल्यावर सर्व लोक आपल्या घरी गेले श्रीकर आई पण त्याला घेऊन घरी आली इकडे श्रीकरला शिवपूजा आठवली त्याने तेथेच दगडमातीचे शिवलिंग करून पूजा करू लागला पूजे इतका तल्लीन झाला की आई हाक मारते याकडे त्याचे लक्ष नव्हते आई रागाने येऊन पाहिले तर हा दगड मातीत ध्यान लावून बसला होता तिने रागाने त्याला ओढले व त्याची माती उधळून लावली आपली शिवपूजा मोडली म्हणून शिखर रडू लागला लोटांगण घालू लागला शेवटी कंटाळून आई त्याला तिथे सोडून गेली रडत रडत शिखर तेथेच झोपला स्वप्नाथ महादेवाने त्याच दर्शन दिले त्याच्यावर कृपा केली त्याला रत्नखजी मंदिर बांधून दिले श्रीकरने शंभूला आपल्या आईला क्षमा करून तिला दर्शन देण्यास सांगितले श्रीकर आईला घेऊन आला आईने शिव शंभूला नमस्कार केला त्याची भक्ती पाहून तिला भरून आले न राहून तिने ही घटना राजा चंद्रसेन याला सांगितली राजे ही आश्चर्यचकित होऊन श्रीकरला भेटण्यासाठी आली रत्नाखजी मंदिर व शिवपूजेत मग्न श्रीकर पाहून राजाला नवल वाटले त्यांनाच मनोभावे शंभूला नमस्कार केला ही घटना शत्रुराजांना समजली त्याचे त्यांचे मनपरती मत परिवर्तन होऊ लागले त्यांनी युद्ध थांबवून शिव शंभूचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली चंद्रसेनेलाही आनंद झाला प्रसन्न झाला की काहीही घडू शकते अशा प्रकारे श्रीकर चे कौतुक होत असता रामभक्त हनुमान तिथे प्रकट झाले त्यांनी श्रीकर वर कृपादर्शी कर करून त्याला अनुग्रहित केले रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरु आहे त्याला भयक असले श्रीकर व चंद्रसेन नेते आराधना करू लागले व अंत्य शिवपदास गेल पोहोचले या अध्यायचे पठन करता आयु आरोग्य व धन व उत्तम पुत्र संतती प्राप्त होते अध्याय पाचवा जो शिवाची भक्ती करतो त्याला सर्व सुख प्राप्त होतात प्रदर्शव्रत केल्याने अकाली मूर्ती गंडांतर येत नाही प्रदर्शव्रताची मागमे खूप आहे सत्य राजाची कथा राजा हा शूर, शूर राजाला राजा, राजा एका युद्धात वीर मरण आले ही वार्ता त्याची पत्नी इंदूमतीला समजतात तिला शोक अनावर झाला त्यावेळी ती गरोदर होती आपले व बाळाचे प्राण वाचवण्यासाठी ती गुप्त मार्गाने राज्याबाहेर गेले अरण्यातून जात असता तिला प्रसुती वेदना सुरू झाल्या ती प्रसूत होऊन तिला पुत्ररत्न झाले दहालेली राणी तशीच एका सरोवराजवळ आली तिने बाळाला झाडाखाली ठेवले व ती पाणी पिण्यासाठी सरोराजवळ गेली पण दुर्देवाने तिथे लपलेल्या मगरी तिच्यावर हल्ला केला व तिला खाऊन टाकले धर्मगुप्ताची कथा सत्यरथ व इंदुमतीचा पुत्र जो सरोराजवळच्या झाडाखाली होता तो रडू लागला त्यावेळी उमा नावाची एक विधवा बाई तिथून जात होती तिने तो रडण्याचा आवाज ऐकून तिथे आली तेव्हा शंभू साधूचे रूप घेऊन तिला त्या बाळास सांभाळण्यास सांगितले उमेचा स्वतःचा मुलगा सुचिव्रत व हे छोटे बाळ असे दोघांचे ती संगोपन करू लागले तिने बाळाचे नाव धर्मगुप्त ठेवले उमा मुलांना घेऊन एका नगरात गेली असता शांडिले ऋषीने तिला धर्मगुप्ताची माहिती सांगितले त्यांनी सांगितले सत्यरथ राजाने शिवप्रदोष व्रत अर्धवट टाकून उठल्यामुळे त्याच्यावर हा प्रसंग आला म्हणून शिवपूजा अर्धवट टाकू नये उमेने आपल्या दोन्ही मुलांना शाडिल्यांच्या पायावर घातले त्यांनी दोघांना अनुग्रहित करून ओम नम शिवाय या मंत्राचा उपदेश करून प्रदोषव्रत विधी समजावून सांगून त्यांना त्याचे महात्म्य सांगितले सुचिव्रत व धर्मगुप्त हे येता सांग प्रदर्श्रात केले त्याच्या प्रभावाने त्याचे दारिद्र्य नाहीसे झाले आता दोघांनी प्रवेश केला होता एक दिवस हिंडताना त्यांना गंधर्व गंधर्व कन्या दिसल्या नावाची कन्या आवडली को, कोद्रवीन नावाच्या गंधर्व राजाची कन्या होती तो तिच्यावर मोहित झाला एकदा गंधर्व राजाने आपली कन्या कोणास देऊ असे शंकराला विचारले असं शंभोने ती धर्मगुप्ताला दे असे सांगितले होते शंभोचे हे वचन खरे असे खरे होऊ पाहत होते धर्मगुप्ताने शुरशुवत वाने अशुमंतीची स्वतःला ओळख करून ओळख सांगून विवाह प्रस्ताव पाठविला तिने तो स्वीकारून तीन दिवसानंतर त्याच वनात आपल्या पित्यासह येत असल्याचे सांगितले राजाने अशुमतीचा विवाह धर्मगुप्ता बरोबर करून दिला पुढे धर्मगुप्ताने राजाच्या साह्याने आपले राज्य परत मिळवले शिवप्रदोषव्रताने धर्मगुप्ताची सर्व पापे दूर होऊन तो राणीसह ऐश्वर भोगू लागला सुख म्हणाले हे धर्मगुप्ताचे आख्यान जो कोणी भक्तीने पठन व श्रवण करेल त्यांना सर्वत्र विजय मिळेल प्रदोष प्रेमा अद्भुत आहे जो कोणी विधीपूर्वक व्रत करेल त्यांना दुःख दारिद्र्य अपमृत्यूचे भय राहणार नाही अध्याय सहावा ूत संग्रात सोमवार प्रदर्श शिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांचा उद्धार होतो आर्यव्रताचा राजा चित्रवर्मा सत्वशील व पुण्यवान होता अत्यंत शिवभक्त अशा राजाला नावाची अत्यंत रूपवती कन्या होती सीमंतिनीचा अर्थ सौंदर्याची परिसीमा असा होतो पण पत्रिकेनुसार तिला वैद्यवे योग होता व पण शिवकृपेने तो टळेल असे सांगितले सीमंतीला शिवराधना करण्यास सांगितले त्याप्रमाणे ती शिवराधना करू लागली पुढे तिचा विवाह निषेध नारा राज्याच्या राजा इंद्रसेन यावचा पुत्र चित्रागंद याच्याशी झाला विवाहानंतर सासरी गेल्यावर ही लग्नानंतर एक दिवस राजपुत्र एक सुंदर नौका दिसली मृगया थांबून तो थोड्याच वेळात नौका उलटली व राजपुत्र यमुनेत बुडाला खूप शोध करूनही तो सापडला नाही हे ऐकून सीमंत शोकाकुल झाली व ती शोकाकुल अवस्थेत शिवराधना करू लागली इकडे यमुनेत बुडालेला राजपुत्र नागलोकी पोहचला नागराजा तक्ष त्याने राजपुत्र चित्रगनला त्याची हकीकत विचारली त्याची हकीकत ऐकून तक्षराज तक्षक राजाला वाईट वाटले त्याने आपल्या सेवकांसोबत चित्रगंधाला यमुने काठी परत सुखरूप आणून सोडले योगायोगने सीमंती त्याच वेळी स्नान करण्यासाठी नदीवर आली होती तिने राजपुत्राला ओळखले दोघांना ओळख पडता सीमंतीने आपले राज्य शत्रूच्या ताब्यात असल्याचे सांगितले तक्षक राजाच्या मदतीने चित्रगंधाने आपले राज्य परत मिळविले सीमंतीच्या मात्यापित्याने अत्यंत आनंदाने सीमंतीला परत चित्रगंधाचे स्वाधीन केले उभयंतांनी कधी शिवव्रत सोडले नाही त्या प्रभावाने उभयंतीने अनेक वर्ष सुखाने राज्य केले असेही सीमंती आख्याच्या श्रवण व पठण करतील त्याचे सौभाग्य वाढेल दूर गेलेला पती जवळ येईल विधवा स्त्री ही शुभक्ती अवश्य करावी परमनिष्ठेने आजन्म सोमवार व्रत करावे अध्याय सातवा सुमेधा सोमवत मदन व पिंगला सुमती आणि भद्रा कथा सुमेधा आणि सोमवत सुत सांगतात की विदर्भ नगरात सुमेधा व सारस्वत हे दोघे मित्र राहत होते ते अत्यंत विद्वान होते त्यांनी एकदा राजाची भेट घ्यायचे ठरवले ते ब्राह्मण कुमार राजाला भेटले राजाने दोघांच्या अंग परीक्षा घेण्याचा हेतूने त्याच्या पत्नी पत्नी बनून सीमंतीनेकडे जाण्यास सांगितले ती शिवभक्त असल्याचे सांगितले तिने जर तुमचे मूळ रूप ओळखले नाही तर मी तुम्हाला विद्वान समजेल त्यांनी या गोष्टीच नकार दिला पण राजाने पुष्कळ आग्रह केल्यानंतर ते तयार झाले ते दोघे पुत्र सीमंतीकडे आले होते हे दोघे पुरुषच असल्याचे श्रीमंतीने ओळखले पण त्याच्या जागी शिवपार्वती उमजून तिने दोघांचे यथोचित स्वागत व सत्कार केला सुमेध व सोमवंत यांनी राजेची अट पूर्ण केली त्यामुळे ती दोघे आनंदात होती श्रीमंतीने पूजा केल्याने वेश घेतलेला सोमंताचे शरीर स्त्रीदेई झाले त्या स्त्री वेषधारी मनात कामवासना उत्पन्न झाली स्त्री वेशधारी सोमंतने सुमेधाकडे कामेच्छा प्रकट केली सुमेध विवेकी होता त्याने स्त्री वेषधारी सोमंताला समजावून घरी आणले व घरी सगळा प्रकार सांगितला सोमनाथच्या माता पित्यांना हे ऐकून धक्का बसला त्यांनी राजाला त्याच्या आचरणाबद्दल दुष्णी केली राजालाही आपण सीमंतीची परीक्षा घेतल्याचा पश्चाताप झाला त्यालाही पुरुषाची स्त्री कशी झाली याचे कोडे पडले त्याने देवीला प्रसन्न करून घेऊन यावर उपाय विचारला असता देवीने दे दोघांचा विवाह करून द्यावा त्याच्या पोटी एक देवी पुत्र येईल असे सांगितले देवीच्या आज्ञा म्हणून सुमेध व स्त्री रूपी सोमंत त्याचा विवाह झाला यथावकाश त्यांना पुत्र ही झाला धन्य शिवभक्ती ज्यात पार्वतीने ही हस्तक्षेप केला नाही मदन व पिंगला यांची कथा सुद पुढे सांगतात अवंती नगरात मदन नावाचा ब्राह्मण राहत होता तो अत्यंत अत्यंत होता पिंगला नावाच्या वेशेच्या तो नादी लागला तिच्या मोहापाई त्याने घराचाही त्याग केला त्या काळी ऋषभ नावाचा महान योगी लोकोधारासाठी संचार करत होता तो महान शिवभक्त होता एकदा तो पिंगलेच्या द्वारी आला असता पिंगला व मदन यांनी त्याचे स्वागत करून संघ पूजन केले काही दिवसांनी दोघे मरण पावले पण शिवयोगाच्या अल्पसेवेमुळे दोघांना उत्तम जन्म मिळाला मदनाने दाशाह राजा वज्रभाऊ व त्याची राणी सुमती यांच्या पुढे जन्म घेतला तर पिंगलेने सीमंतिनीची कन्या म्हणून जन्म घेतला तिचे नाव कीर्तीमालींनी ठेवली सुमती आणि भद्रायू कथा सुत सांगता सुमती गरोदर असताना तिच्या सवती तिचे द्वेष करायचे त्यांनी सुमतीवर विषप्रयोग प्रयोग केला त्यामुळे समती क्षतिग्रस्त झाली राजाने राणीला तिच्या मुलाला शिवभक्त होती ती सतत शंभोचा धावा करत असे अरण्यात तिला वैश्य नगरात आणले व तिची आणि नगराधिपती पद्याकर यांची भेट घालून दिली पद्माकरांनी सुमतीला धर्मकन्या म्हणून आश्रय दिला त्यांनी सुमती व तिच्या मुलावर उपचार केले पण काही उपयोग झाला नाही थोडे दिवसात सुमतीचा मुलगा मरण पावला ती शोकाकुल झाली तेव्हा ऋषभ या महान शिव योग्याने तिचे सातवन केले त्याने सुमतीला महामृत्युंजय मंत्र सांगितला त्याने महामृत्युंजय जपाने व तिच्या पुत्राला लावले त्या योग्य त्या मुलामध्ये प्राणसंचार होऊन तो जिवंत झाला सुंदीची क्षतिग्रस्त कांती जाऊन ती तेजस्वी दिसू लागली ते पाहून वाटले पद्माकार कृपा व गुरुमंत्राने तो प्रभावित झाला ऋषभाने सुमतीच्या मुलाचे नाव भद्रायू ठेवले त्याने भद्रायू बारा वर्षाचा झाल्यावर नीती धर्म समजावून सांगितला अध्याचे श्रवण व पठण करता उमारमन सहित हो गिरी प्रदक्षिणा केल्याचे फळ मिळते आठवा धर्माचा उपदेश केल्यानंतर शिव कवच रुद्राक्ष भस्मधारण शिकवले तसेच त्याला एक मौल्यवान शंख भेट म्हणून दिला काही वर्षी लोटली राजा वज्रभाऊ हो जो भद्राईचा पिता त्याच्यावर मगध देशाचा राजा हेब्रत यांनी आक्रमण करून वज्रभाऊला हो पराजित पर केले ही गोष्ट भद्रायूला समजली त्याने आईचा आशीर्वाद घेऊन हेमरत राजावर आक्रमण केले त्याचा प्रभाव करून त्याने आपला पिता व सावत्र माता यांना बंदीग्रहातून मुक्त केले राजा वज्रभाऊ व सावत्र माता यांनी भद्रायूचे मनापासून आभार मानले भद्रायूने राजाकडे स्वर्गग्रही जाण्याची अनुमती मागितली व सांगितले मी तीन दिवसांनी परत येईन तेव्हा माझी ओळख सांगेन त्याच समयी शिवयोगी रषभाने चित्रागंध व सिमंतिनीची भेट घेऊन भद्राईचा जन्मव्रतात सांगितला तसेच कीर्तीमालिनीचा विवाह त्याच्याबरोबर बरोबर करण्यास सुचवले त्याप्रमाणे उभयताचा विवाह संपन्न झाला भद्राईच्या विवाहात राजा वज्रभाऊ पण आला होता त्याने भद्रायूची चौकशी करतात भद्राईने त्याला एकांतात नेऊन त्याचाच पुत्र असल्याचे सांगितले व आपला आपल्या आईचा पूर्व इतिहास सांगितला राजाला पश्चाताप झाला त्याने सुमती व भद्राईची माफी मागितली पुढे काही वर्षांनी आपले राजे भद्राईला देऊन तो सुमती सह हिमाला साठी निघून गेला भद्राई व कीर्तीमाले शिवभक्त होते एकदा ते वनविरास गेले असता एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत येताना दिसले एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता ब्राह्मणाने आपल्या पत्नीला वाचविण्याची विनंती भद्राईला केली भद्राईने धनुष्याला बांध लावला तोपर्यंत वाघाने ब्राह्मण पत्नीवर झडप घालून तिला उचलून नेले ब्राह्मण शोकाकुल झाला भदराईने त्या समजावले तरी काही उपयोग झाला नाही ब्राह्मणाला आपली पत्नी परत हवी होती शेवटी भद्राईने संकल्पपूर्वक आपली पत्नी ब्राह्मणाला दान करून अग्निकाष्ट भक्षण करण्याचे ठरविले दिले संकल्पपूर्वक पत्नी दान करून तो अग्निप्रवेश करणार तोच तो ब्राह्मण कीर्तीमालिनी सह अदृश्य झाला इकडे भद्राईने संकल्प करून अग्नि प्रदीप्त केला भसमान रुद्राक्ष धारण करून गुरूंना नमस्कार करून चित उडी टाकणार तो शिवशंभू पार्वती सह प्रकट झाला त्याने भद्राई स्वर मागण्यासाठी सांगितले तेव्हा ब्राह्मण पत्नी जिवंत परत देण्याची विनंती त्यांनी केली शिवशंभूने ही आपलीच लिला असल्याचे सांगितले शिवशंभेने प्रसन्न होऊन भद्राईच्या पुलाचा उद्धार केला सुत सांगतात हे भद्राई व्याख्यान जो कोणी श्रवण पठण करेल त्याचा सर्व वादविवाद जय होईल यश कीर्ती वाढेल गजर अहोरात्र असतो तिथे जन्मस्मरण संसार भय याचे अस्तित्व नसते याची कथा सुत सांगतात वामदेव व परमशिव भक्त होता एके दिवशी अरण्यातून भटकताना त्याची भेट झाली ब्रह्मराक्षस त्याला खाण्यासाठी अंगावर धावून गेला पण वामदेवाचा स्पर्श होताच त्याची असुर वृत्ती नाहीशी होऊन त्याच्यात सात्विकता उत्पन्न झाली आपल्या स्पर्शाने राक्षसाचा उत्तर झाला हे वामदेवा कळले पण नाही पण ब्रम्हराक्षसाने त्याचा पूर्व इतिहास सांगितला माकील जन्म नावाचा राजा होता त्याने अनेक पापकर्मे केली त्याचीच फळी मी भोगत आहे पण तुमच्या स्पर्शाने मी पापमुक्त झालो हे कसे काय तेव्हा वामदेवाने त्याला ते भस्म महिमा व भस्म धारण विधी सांगितला ऐकून ब्रम्हराक्षस पावन झाला मंत्र तीर्थ ब्राह्मण देव गुरु यज्ञ ज्योतिष औषध याविषयी मनात नेहमी श्रद्धा हवी तरच त्याची अनुभूती येते जेव्हा शबर दाम्पत्याचा उदास सुध सांगता जो श्रद्धेने भस्म धारण करतो त्यावर कायम संभोषी कृपा दृष्टी असे पांचाल देशाचा राजा ही की तू पराक्रमी होता तो शिकारी साठी गेला होता काही भिल्ल पण त्याच्या बरोबर होते त्यातील एका भिलाला त्या एक शिवलिंग दिसले त्याने ते राजाला दाखवले बिलाने ते शिवलिंग घरी नेण्याची ने परवानगी मागितली राजाने ती मान्य करून भिलाला साधा पूजा विधी सांगितला त्याला चित्तभस्माचे महत्व पण सांगितले तो शबर ते शिवलिंग घेऊन घरी आला व त्याची नित्य चित्तभस्ताने पूजा करू लागला एक देव शबराला चित्तभस्म मिळाले नाही तो निराश झाला हे पाहून त्याच्या पत्नीने आत्मदान करून आत्मसमर्पण केले शबराने पूजन करून आणण्यासाठी पत्नीला हाक मारली तर काय आश्चर्य हाकेसरची पत्नी धावत आली शिवलीला परीक्षा घेऊन त्यावर कृपा दृष्टी केली असा हा शिव महिमा आहे सूत सांगतात शिवमहिमा देवरथ नावाचा ब्राह्मण होता तो वेदशास्त्र संपन्न होता त्याची मुलगी शारदा अत्यंत सुशील होती तिचा विवाह पद्मनाम नावाच्या ब्राह्मणाशी झाला एके दिवशी पद्मनाम संधीसाठी नदीवर गेला असता स्पर्शदंशाने मूर्त झाला शारदेला शोक अनावर झाला पतिस्मरण करत असता एक दिवस नेवर्ध नावाचे ऋषी तिच्या घरी आले तिने नमस्कार करताच त्यांनी तिला सौभाग्यवती आपण विधवा असल्याचे व आपल्या पतीचा काही दिवसापूर्वी सा सांगितले तेव्हा ऋषीने आपले वचन खोटे होणार नसल्याचे सांगितले तिला धीर देऊन त्यांनी ओम नम शिवाय या मंत्राचा उपदेश केला व त्याचबरोबर उमा महेश्वर व्रताची दीक्षा दिली शारदाने ते जपू व्रत करू लागले त्या प्रभावाने उमा महेश्वर तिच्यावर प्रसन्न होऊन तिला शिवलोकी घेऊन गेले अध्याय अकरावा रुद्राक्ष महात्म्य व भद्रसेन आख्यान सुद सांगतात भद्रसेन हा काशी देशाचा पराक्रमी राजा होता त्याची पत्नी ही सुशील होती त्याचा प्रधान ही शिवभक्त होता दोघांनाही एक एक पुत्र होता राजकुमार तर प्रधान पुत्र तारक दोघेही अत्यंत शुभक्त होते ते नित्य रुद्राक्ष धारण करत शिवपूजेत मग एकदा पराशर राजाने मुलाबद्दल विचारले असता त्यांनी मुलांचा पूर्व इतिहास सांगितला नदीग्रामची वेश महानंद अत्यंत शुभक्त होती तिने एक कुकट व मरकट पाळले होते तिने त्यांच्या गळ्यात कौतुकाने रुद्राक्ष बांधले होते पुढे शिवशंभोने त्याची परीक्षा घेणे हेतू आले असतात तिच्या शिवमंदिराला आग लागली त्या शिवलिंग व हे दोघे बसमात झाले होते महानंदेने पण अग्नि कष्ट भक्षण केले त्यास पुण्य प्रभावाने हे दोघे भक्त म्हणून जन्माला आले पराशर ऋषींनी राजा राजपुत्र अल्पायुष्य अल्पायुष्य असल्याचे सांगितले रुद्राण्यमयमा आजपासून सातव्या दिवशी राजपुत्र मूर्ती पावेल असे सांगितले हे ऐकून राजा शोकाकुल झाला पराशर ऋषी राजाला सावध करून रुद्राध्याय महिमा सांगून त्याचे अनुष्ठान करण्यास सांगितले त्याप्रमाणे राजाने रुद्रावर्तनी करताच शिवकृपा होऊन राजापुत्राचा मूर्ती योग टळला भद्रसेन आनंदी झाला वेळी देवश्री नारा तेथे ते आले राजाने त्यांचे यथोचित स्वागत केले पुढे राजपुत्र सुधर्म व प्रधान पुत्र तारक यांनी अनेक वर्षे उत्तम राजे करून शेवटी शिवलोकी गेले हे भद्रसेन आख्यान जो कोणी वाचेल त्यांना दीर्घायुष्य उत्तम संतती होईल शिवलीला मृत ग्रंथाच्या पटनाने पण दीर्घायुष्य प्राप्त होते अध्याय शिव शिवकीर्तन नित्य जो कोणी शिवनिंदा करतो त्याला अनेक भोगाव्या लागतात नित्य शिवस्मरण करावे बहुलेचा उद्धार शिव सांगतात बाक्षकल ग्रामात विदुर नावाचा दुराचारी ब्राह्मण राहत होता त्याची पत्नी बहुला ही पण व्याभिचारी होती मृत्यूनंतर विदुराला पिशाचे रूप प्राप्त झाले उपाशीपोडी भटकत बहुला आपल्या मुलाला घेऊन गोकरणास आली त्यावेळी शिवर शिवरात्र पर्व सुरू होते शिवमंदिरात बसली असता तिने पापकर्माचे वर्णन ऐकले यातना बद्दल ऐकले तिला आपल्या वागण्याचा झाला ती रडू लागली तेव्हा मंदिराच्या पुजाऱ्याने तिचे सातवन करून तिला शिवाय या मंत्राचा उपदेश केला व नेशिव के सांगितले त्या प्रभावाने ती पाप मुक्त झाली शंभोच्या कृपेने तिचे तिने तिच्या पतीची पिश्याची मुक्तता केली शिवमंत्र शुँ शिवकथा श्रवण शिवदीक्षा रुद्राक्ष धारण भस्म याचा महिमा अनिर्वणीय भस्मासुर वध सुत सांगतात भस्मासुर हा अतिशय शुभक्त होता त्याची शिवभक्ती अपरिमित होती त्याला शंभूने वरदान दिले होते की तो ज्याच्या डोक्यावर हात ठेवेल त्याचे भस्म होईल पण त्या भक्तीचा त्याला गर्व झाला तो स्वतःला सर्वश्रेष्ठ समजू लागला त्याने सजनाचा संहार करण्या सुरुवात केली तेव्हा पार्वतीने मोहिनी अवतार घेऊन भस्मासुराचा नष्ट केले सर्वांना आनंद झाला त्यांनी पार्वतीचा जय जयकार केला अध्याय तेरावा यज्ञाचा विध्वंस त्रिपूर दहन शिवपार्वती विवाह कंदाचा जन्म तारक सुराचा वध विद्वान सूत सांगतात प्रजापती दक्षाने आयोजित केल्या सतीचा भयंकर अपमान दक्षाने केला तो सहन न होऊन देवी सतीने अग्निसमर्पण केले हे व्रत वृत्तशंकराला समजता त्याने उग्र अवतार धारण केला व त्याने दक्षाचा वध केला पण परत दक्षाच्या शरीरावर बोकडाचे मस्तक बसवून त्यांना जिवंत करून शंभोतोपच निघून गेले दाक्षा यांनी जी सती या नावाने ओळखली जाते तिने हिमालय पर्वतराजाची कन्या पार्वती म्हणून पुन्हा जन्म घेतला ती अत्यंत शुभक्त होती तिने मनाने शंकराला पती म्हणून वरले होते हे तिघे शिवभक्त होते त्यांना अनेक वर प्राप्त होते म्हणून ते उन्मत्त झाले होते शंकरांनी पाशुपत्या अस्त्राचा पराभव करून तारकासूत्राचा सुराच्या पुत्राचा नाश केला ते ऐकून तारकासुर तारकासूर खवळला तारकासुराचा वध हा शिव पार्वतीच्या पुत्रापासून होणार हे विधी लिखित विधिलिखित होते शिवाजी तपचार्या भंग करून त्याला विवाह करायला तयार करण्यासाठी देवाने मदनाची मदत घेतली पण शंकराने मदनाला भस्मसात केले मंद मदनपतीची रती ही तिला शो करण्यावर झाला तेव्हा इंद्राने तिचे सातवन केले द्वारपार युगात तुमचे मिलन होईल असे सांगितले शिव पार्वती युवा इकडे उमेदने शिवप्राप्तीसाठी गोर तपच सुरुवात केली त्या योगी प्रसंग होऊन शिवाने उमेला पत्नी म्हणून स्वीकारले मोठ्या आनंदाने शिव पार्वती युवा सोहळा पार पडला जन्म तारकासुराचा अन्याय दिवसेंदिवस वाढतच चालला होता सगळ्यांना त्यांनी त्याने त्राही भगवान करून सोडले शिव पार्वती एकांतात असता अतिथी म्हणून आलेल्या अग्निला पार्वतीने शिव भिक्षा म्हणून दिले अग्निने ते सहा कृतिकांना दिले त्या योग्य त्यांना गर्भधारणा झाली त्यांनी भयभीत होऊन गर्भत्याग ते केला तेव्हा एक चमत्कार घडला ते साई गर्भ एकत्र होऊन एक दिव्य बालक जन्मले कृतिका नक्षत्रावर जन्म झाल्यामुळे त्याचे नाव कार्तिके याला स्कंद या नावाने ओळखतात तारकासुराचा व आणि देव यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले देवाने स्कंदाला सेनापती पद दिले आणि स्कंद यांच्यात मोठे युद्ध होऊन अखेर स्कंदाने तारकासुराचा वध केला सर्वांना आनंद झाला पार्वतीने स्कंदाला विवाह करण्याचा आग्रह केला पण त्याने तो नाकारला सुताने स्कंद पुराणातील ही कथा सर्वांना सांगितली तिचे श्रवण केल्याने सर्व दुःख दूर होता अध्याय चौदावा पार्वतीचा भिल्लीना वेश व श्रियाचा मुलीची परीक्षा सुतमुनी शिवलीला सांगतात शिव पार्वती शडान गजानन यांच्या सोबत आनंदाने काल व्यतीत करत होते एकदा पार्वती शंकराचे मुखावलोकन करत असतात तिला जेटेमध्ये एका स्त्रीचे मुख दिसते तेव्हा शंकरांनी तिला आपल्या जेटेमध्ये गंगेला धारण केल्याचे सांगितले एकदा सारीपाठ खेळत असताना पार्वती जिंकली लजित होऊन शंकर तपश्चर्याला निघून गेला पार्वतीला कर्मेना तिने अनेक उपायांनी शंकराला शोधून काढले तिने भिल्लीनीचे रूप घेऊन शिवाला मोहित केले व पुन्हा शिव पार्वतीचे मिलन झाले श्रेयाराणी चांगुनीची सत्व परीक्षा सुच सांगतात राजा श्रेया व पत्नी त्याची पत्नी ही चांगुना परम शिवभक्त होते शिव शंभूने त्याची परीक्षा घेणे हेतू त्याला त्याच्या मुलाचे मास शिजवण्यासाठी सांगितले श्रेयाचा मुलगा चिलिया हा पण अत्यंत शिभक्त होता आनंदाने तो, तो स्वतःचे दे मास देण्यात तयार झाला स्वपुत्राचा शिर्षेद करून त्याचे मास शिजवणे ही अत्यंत दुःखद गोष्ट श्रेया व चांगुनीने पार पाडली तरी अतिथी रूपी शिव शंभू जेवेना त्याने चिलियास बोलवण्यास सांगितले अत्यंत दुखी होऊन चांगुनीने चिलियाला हाक मारली त्याचबरोबर तो हसत हसत समोर आला दोघांनाही आश्चर्य वाटले आपले अतिथी रूप टाकून शंभूने आपले खरे रूप दाखवले त्यांची शिवभक्तीवर प्रसन्न होऊन शिवाने त्यांना शिवलोकी नेले शिवलीला अमराताचा हा चौदा अध्याय म्हणजे चौदा विध्यांचे सार आहे या ग्रंथाचे श्रवण पठन करता आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त होते सर्व दुःखे नाश होऊन शिवलोक प्राप्त होतो शिवमंत्र रुद्राक्ष धारण रुद्रादेश प्रदोष शिवरात्री भस्म धारण शिव कीर्तन या सर्व मार्गाने नेहमी शिवभक्ती करावी हा ग्रंथ जो भक्तीने श्रवण पठन करेल त्यास शिवशंभ दृष्टी करेल तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुलीला अमृत या ग्रंथातील सर्व अध्यायाचे कथासार रूप सांगितले आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद